सो नमस्कार मंडळी, प्रवासच्या नवीन भागामध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आहे. आणि हा भाग आहे dattajayanti स्पेशल. आपण जात आहोत महापूजेसाठी माहूरला. तर ही mahapooja कशा पद्धतीने होते हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. So let's enjoy.
एक छोटस जास्त असं ते एक छोटस आहे ते
तर नमस्कार मंडळी, आता आपण आहोत सध्या कळंबमध्ये आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हे आहे कळंबचं बस स्टँड. आणि इथून माहूरला जाण्यासाठी आपल्याला लागणार आहेत ऑटो. आता ऑटोने आपण यापुढील प्रवास करणार आहे. सो आपण जाणार आहे दत्तापूर या गावातील माहूरमध्ये. तर खूप जणांना माहिती नाही, दोन mahur आहेत. दोन माहूरपैकी आपण yavtmal जिल्ह्यातील माहूरमध्ये जाणार आहोत. सो चला मग यापुढील प्रवास होणार आहे आपला ऑटोने. सो माहूरला दर दत्त जयंतीला mahapooja असते आणि या महापूजेसाठी खूप दुरून दुरून लोक येतात आणि आम्ही सुद्धा स्पेशली या महापूजेसाठीच जात आहोत. सो ही mahapooja कशी असते, किती वेळपर्यंत चालते, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत इथं माहूरला ऑटोनी. इथं आम्हाला फक्त 20 रुपये लागले कळंबवरून इथे येण्याकरिता. सो हा आहे प्रवेशद्वार माहूरचा, इथून आपल्याला वर जायचं आहे. सो पुन्हा एकदा सांगते, हे आहे कळंबमधलं दत्तापूर गावातलं निरंजन माहूर. मानाणी हे गाव, मानाणी जे आहे ते हे mahur मोठं आहे. सो चला मग दर्शनाला. तुम्हाला जे मगाशी प्रवेशद्वार दाखवलेलं आहे, दर्शनासाठी तुम्हाला वर जायचं आहे. वरचं दर्शन तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. यावेळेस आपण फक्त महापूजेबद्दल बघणार आहोत. तर त्या प्रवेशद्वाराच्या एक्झॅक्ट समोरच तुम्हाला आतमध्ये येण्यासाठी रोड आहे. हा या ठिकाणी मठ आहे. मठामध्ये सध्या पूजेची तयारी चालू आहे. दत्त जयंतीला संध्याकाळी 7-8 वाजताच्या दरम्यान ही पूजा चालू होते आणि सकाळी 3-4 वाजेपर्यंत ही पूजा चालते. इथे तुम्ही बघू शकता पूजेची तयारी चालू आहे. सध्या माळ वगैरे फुलांच्या बनवणं चालू आहे. तर या ठिकाणी खूप दुरून दुरून लोक या पूजेसाठी येत असतात. तुम्ही बघू शकता, संध्याकाळी 8-9 वाजताच्या दरम्यान ही पूजा सुरू होते. त्यामुळे खूप थंडी असते, पण थंडीतसुद्धा हे लोक इथे बसलेले असतात. तुम्ही हा जो शिखर बघत आहात ना फुलांचा बनवलेला, तर याच्या आतमध्ये जे आहे ते तांदूळ असतात. फुलांच्या अशा छोट्या छोट्या माळा करून एक एक माळ ठेवतात आणि त्याच्या आतमध्ये तांदूळ भरतात आणि असं करत छोटी, मग त्याच्यापेक्षा छोटी, त्याच्यापेक्षा छोटी असं करत हा शिखर बनवला जातो.
आणि त्यानंतर याला महापूजासुद्धा म्हणतात. म्हणजे इथं प्रत्येक गोष्ट जी तुम्हाला दिसत आहे ना, पानं झालं, मग दिवे झाले आणि फळ फ्रूट्स ठेवण्यात येतात तिथं, जेवढे असेल तेवढं पपई, अननस, सफरचंद, हे जे फ्रूट्ससुद्धा आहेत हे सुद्धा 128 128 अशा पद्धतीने असतात. त्यामुळे त्याला महापूजासुद्धा असे म्हणतात. आणि या मोठ्या शिखरच्या बाजूलाच एक कळससुद्धा असतो. त्या कळसालासुद्धा अशाच पद्धतीने सजवलं जातं. म्हणजे त्या मोठा शिखर त्याच्या साईडला छोटा शिखर असा बनलेला जातो. खूप गप्पा गोष्टी करत त्या पूजेचा आनंद येथील लोक घेतात. हे बघा, तुम्ही या पद्धतीने जो बघितलाय ना तो जो मधात शिखर दिसत आहे आणि हा जो छोटा दिसत आहे ना हा कळस आहे. पण तुम्हाला वाटणार नाही की हा कळस आहे म्हणून, कारण की त्याला अशा पद्धतीने फुलांनी सजवलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक गोष्ट 128 128 अशी आहे. बघा, तुम्ही इथं बघत असाल तर नारळ दिसतील, दिवे दिसतील, आणखीन वेगवेगळे फ्रूट्स आहेत ते सुद्धा 128 128 असे आहेत. पूजा झाल्यानंतर हेच फळं जमा करण्यात येतात आणि याचाच प्रसाद जो आहे तेथील भाविक भक्तांना वाटण्यात येतो. या ठिकाणी ramanpudi maharaj आहेत, त्यांची पूजा जी आहेत भाविक भक्त इथे करत आहेत. पूजा झाल्यानंतर मग इथं दर्शन घेतलं जातं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अतिशय किती सुंदर पद्धतीने आणि खूप मोठ्या जागेमध्ये ही पूजा असते. आणि पूजा झाल्यानंतर या ठिकाणी आरती केली जाते. आरती जी आहे ती आपापल्या जागेवर लोक आपापल्या पद्धतीने करतात. कोणी आपल्याच जागेवर असा का पद्धतीने कापूर जाळून आरती ओवाळतात. अतिशय दत्त नामामध्ये तल्लीन होत dattajayanti या ठिकाणी साजरी केली जाते. त्यानंतर जो आहे हा इथे कळस हलवला जात आहे. म्हणजे सकाळचे 3-4 वाजून जातात आणि त्यानंतरच ही पूजा संपन्न झाली असं म्हणतात. या ठिकाणी भाविक भक्त जे आहेत ते पूजेचं दर्शन घेत आहेत.
ते वाढून नाही जायला.
आणि आता या ठिकाणी ही सगळी पूजा उचलण्यासाठी लोक जमलेले आहेत. आता हे सगळं जमा केलं जाईल आणि नंतर याचा प्रसाद जो आहे तो भाविक भक्तांना वाटप करण्यात येईल. सकाळचे 4 वाजलेले आहेत.
महाराजाच्या याच्यात गेली ना तर मला काहीच कमी नाही आहे.
कुठे गेली?
हो ग, मस्त. हा.
सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि माहूरचा हा प्रवास आपला आपण इथेच थांबवणार आहोत. तर mahapooja संपलेली आहे, सर्वजण आपापल्या घरी जात आहे. तर हा प्रवास यानंतर इथे काल्याचा आणि एक पालखीचा प्रोग्राम राहतो आणि त्यानंतर महाप्रसाद राहतो. ज्यांना लवकर जेवण करून जायचं असेल त्यांच्याकडे जेवणाची व्यवस्था राहते. आपण पालखी सोहळ्यासाठी थांबणार नाही आहोत. सो आम्ही निघालो आहेत आमच्या पुढील प्रवासासाठी. आणि हो, आपण इथे बघितलं होतं निरंजन माहूरला आणि अजून एक mahur आहे, ते आहे नांदेडमध्ये, तर त्या माहूरला सुद्धा आपण जाणार आहोत. सो भेटूया. तर हा प्रवास तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हे आपण बघितलं होतं निरंजन माहूर आणि जे दुसरं mahur आहे नांदेडमधलं त्याला पण आपण व्हिजिट करणार आहोत. सो भेटूया नवीन भागामध्ये माहूरमध्ये.